नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. मी मनोहर फाकटकर आपल्या कर्जत ते बदलापूर या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज आहे पंधरा जानेवारी. आज आपण चाललो आहे परत भिवपुरीमध्ये आणि भिवपुरीमध्ये आपण फॅमिली प्लॅनिंग इथे भेट देणार आहे. अजून एखादी कोणती वास्तू होते ते आपण पाहणार आहे. तर चला तर आपण जाऊया डायरेक्ट भिवपुरी कॅम्पमध्ये आणि आपल्यासोबत रेखाताईसुद्धा असणार आहे. चलो डायरेक्ट भिवपुरी कॅम्प. नमस्कार, मी मनोहर फाकटकर आणि रेखा गोरे आपल्या कर्जत ते बदलापूर या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज आम्ही आले भिवपुरीमध्ये आणि भिवपुरीमधल्या काय तुम्हाला वास्तू दाखवत आहे. त्याच वास्तूच्या माध्यमातून आज आपण आलेलो आहे एका अशा ठिकाणी जे ठिकाण सर्वांना माहीत आहे. थोडंसं जरा अपरिचित जर असेल तर त्याची माहिती सर्वांना असावी. तर हे आपलं भिवपुरीतलं पहिलं फॅमिली प्लॅनिंग सेंटर, तर त्याच्याबद्दल रेखाताईला जास्त माहिती आहे. तर रेखाताई आपल्याला त्याच्याबद्दल माहिती सांगत आहेत.
आपण बघितलं असेल की ही जी वास्तू आहे ही इथे असलेली फॅमिली प्लॅनिंग सेंटर आहे, म्हणजे कुटुंब नियोजन. जेव्हा पंतप्रधान इंदिरा गांधी होत्या तेव्हा त्यांच्या जे पंचवार्षिक योजना असायच्या त्याच्यामध्ये कुटुंब नियोजन ही योजनांना त्यांनी जास्त महत्त्व दिलं होतं. ते लोकसंख्या वाढली तर देशावरती त्याचे वेगळे अफाट असे परिणाम होतात आणि त्यामुळे ही लोकसंख्या कमी करण्यासाठी त्यांनी खूप सगळ्यांना प्रोत्साहित केलं होतं. अगदी आदिवासी लोकांनाही त्यांनी खूप प्रोत्साहित केलं होतं. मग त्यांच्यासाठी अनेक त्यांनी भांडी दिली होती, रेडिओ दिले होते त्यांना आकर्षित करण्यासाठी, फॅमिली प्लॅनिंग करण्यासाठी. आणि मग इथे जे काही या वास्तूमध्ये हे फॅमिली प्लॅनिंग केलं जायचं की अनेक गावातले, खेडेगावातले पेशंट इथे, स्त्री पेशंट इथे आणल्या जायच्या आणि त्यांच्यावरती असं फॅमिली प्लॅनिंगचं कुटुंब नियोजन हे इथे केलं जायचं, शस्त्रक्रिया केल्या जायच्या. अशा प्रकारे हे सेंटर आहे. आपण जरा याचा आतून बघूया हे सेंटर. ही जी वास्तू दिसते एवढी मोठी, इथे लेप्रोस्कोपी शस्त्रक्रिया व्हायच्या. म्हणजे इथे एक असं हे असायचं, प टेबल असायचा आणि टेबलावरती एक मशिनरी असायची. ती मशिनरी स्त्रियांच्या अशा पोटावरती ठेवून बेंबीच्या ठिकाणी तीन टाक्यांपर्यंत ते शस्त्रक्रिया केल्या जायची. आणि अशा प्रकारे इथे पेशंट तिकडे शिफ्ट करायचे अगोदर दवाखान्यामध्ये, की जे पेशंट जर का व्यवस्थित असेल तर त्यांना घरी पाठवलं जायचं लेप्रोस्कोपी केल्यानंतर. पण जर का ठीक नसतील, त्यांचं काही बी पी वगैरे हाय असेल तर त्यांना मात्र आपला जो दवाखाना आहे तिथे ॲडमिट केलं जायचं आणि तिथून हे पेशंट इथे ऑपरेशन थिएटरला आणायचे. इथे असं सुव्यवस्थित तेव्हा ऑपरेशन थिएटर होतं आपलं. इकडे आणखी इथे रूम होते आपल्या ह्या. ही जी इथे रूम होती इथे आपल्याला दिसते आज लिहिलेलं आहे बघ इथे निरीक्षण.
ह्या रूममध्ये पण पेशंटचं निरीक्षण करण्यात यायचं. आणि इथे जे काही रूम होते इथे स्टोअर होता. इथे ह्या पेशंटसाठी जे लागणारं साहित्य असायचं, कपाटं असायची, इथे चादरी वगैरे, ब्लँकेट ह्या सगळ्या इथे असायच्या की पेशंटला काही इमर्जन्सी लागलं तर इथून आपण देण्यात यायचं. इथे मात्र आपण बघितलं असेल तर ह्या बाजूला माझं एक छोटंसं ऑफिस होतं. ह्या इथे ऑफिस होतं आणि मी जेव्हा रविवार असायचा तेव्हा मी ह्या सेंटरला काम केलेलं आहे. पहिले माझ्या अगोदर प्रकाश काविणे ह्या सेंटरला काम केलं आणि तेव्हा पगार बघाल तर तुम्ही एकदम आश्चर्यचकित व्हाल की महिन्याला नव्वद रुपये पगार होता. आणि ह्या नव्वद रुपयासाठी पण आम्ही दर रविवारी ह्या वास्तूला दिलेला आहे. तेव्हा माझ्याकडे जे पेशंट असायचे, बडेकर मावशी होत्या, गायकवाड मावशी होत्या, इथे पांडुरंग सानपची पद्मजा न सानप होती, तिनेही जेव्हा लग्न करून आली तेव्हा तिने ह्या सेंटरमध्ये काम केलेलं आहे. आणि म्हसे काका होते, म्हणजे मावळ्यातून ते पेशंट आणायचे आणि मग त्यांची सगळ्या पेशंटची ते व्यवस्था केली जायची. त्या पेशंटला लागणारा जो काही पैसा असायचा तो इथे दिला जायचा, त्याचा हिशोब इथे केला जायचा. लेप्रोस्कॉपी कि किती आणली त्याचं सगळं म्हणजे अकाउंट इथे मी अकाउंट शिकले या वास्तूमध्ये. ॲक्च्युली अकाउंट माझी लाईन नव्हती, मी आर्ट्सची विद्यार्थिनी, पण मला या वास्तूने अकाउंट शिकवलं. मग त्या सगळ्यांचा हिशोब केला जायचं, त्यांचे जे काही असायचे पेशंट आणण्याचे जे काही त्यांचे ट्रॅव्हल चार्ज वगैरे असायचा तर या फील्ड वर्करला दिला जायचा, त्याचे व्हाउचर तयार केले जायचे. जे पेशंट शस्त्रक्रिया करून गेलेले आहेत त्यांच्या इथे सर्टिफिकेट तयार केले जायचे आणि ते त्यांच्याबरोबर दिल्या जायचे. किंवा काही वर्षांनी आपल्या सरकारने शिक्षकांनी तरी केस करावी कुटुंब नियोजनाची म्हणून शिक्षक यायचे इथे ते पेशंट घेऊन, त्या शिक्षकांच्या पुढच्या प्रगतीसाठी प्रमोशनसाठी पण ते त्यांना एक सर्टिफिकेट दिलं जायचं. असा सगळा व्यवहार या वास्तूमधून होत होता. आणि आनंद वाटायचा की रविवारी पण मी ह्या वास्तूसाठी योगदान केलेलं आहे. आणि फक्त माझा पगार नव्वद रुपये असायचा. त्यामुळे सोनी डॉक्टर, आपली भारती जी समा सोशल वर्कर होती ती आणि बांगडे डॉक्टर यांच्याबरोबर माझं असायचं. मीटिंग असायची वर्षाला, त्याच्यामध्ये आपले टी व्ही केचे वगैरे मोठ्या ऑफिसचे डॉक्टर पण यायचे, मेहता डॉक्टर असायचे मिटिंगला. आणि मग मला खूप भीती वाटायची की बाबा या सगळ्या डॉक्टरवर मी कशी बसू मिटिंगला. पण माझे सोनी डॉक्टर खूप चांगले होते, बांगडे डॉक्टर ते बोलले, अरे कुछ नहीं रेखा, बैठ जा, हम सब हँडल कर लेंगे. माझा सी ए असायचा माझ्याबरोबर, कारण याचं ऑडिट व्हायचं ह्या सगळ्या हिशोबाचं. तर अशा प्रकारे ह्या वास्तूसाठी मी योगदान देण्याची देवाने मला शक्ती दिली होती.
मित्रांनो, मी मनोहर फाकटकर कर्जत ते बदलापूर या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. भिवपुरी एक आठवण या माध्यमातून आज आपण आले भिवपुरी कॅम्पमध्ये. भिवपुरी कॅम्पमधल्या सिनियर कॅम्पमध्ये आपण आलेलो आहे. सिनियर कॅम्पचा हा असा एरिया आहे जो आपल्या सिंडिकेटच्या मागच्या साईडचा एरिया आहे. ते असे आपले बंगले असायचे, तर त्या बंगल्यांविषयी आता आपल्याला रेखाताई आपल्याला सगळं सांगणार आहे. असा इथून असा रोड होता आपला यायला, तिथून सि सिंडिकेटवरून आलं का या उजव्या बाजूला रोड होता. ते असे हे बंगले आहेत. या बंगल्यामध्ये बा कोण कोण राहत होता तर हे आपल्या रेखाताई सांगेल. जरी आम्हाला माहीत नसतील तर ज्यांना कोण जे जे कोण इथं राहून गेलेले असतील किंवा ज्यांना कोणाला माहिती असेल तर त्यांनी ते कमेंट करून सांगा. या आपणास नम्र विनंती. आता आपल्याला रेखाताई या बंगल्यांविषयी आणि इथल्या काय आठवणी ते आपल्याला सांगणार आहे, त्या तुम्ही जरूर ऐका.
हा जो आता आपण एक बंगला बघताय, सिनियर कॅम्प आहे. इथे अनेक ऑफिसर्स वगैरे राहायचे, शिक्षक राहायचे. तर आपल्या टाटा विद्यालयामध्ये जे शकुंतला जोशी म्हणून प्रिन्सिपल होत्या, ज्या पी एच डी झालेल्या होत्या, डॉक्टर शकुंतला जोशी, आणि ह्या सगळ्या ह्या बंगल्यामध्ये राहत होत्या. आणि इथे आम्हाला असं दिसतं की ह्या समोरच्या बंगल्यामध्ये आमचं रात्र थोडी सोंगफार म्हणून इथे नाटकाची प्रॅक्टिस होत होती. इथे कुलकर्णी कंपाऊंडर राहायचे या बंगल्यांमध्ये. आणि मग तिथे आम्हाला चहा वगैरे जर का संध्याकाळच्या वेळेला, रात्रीच्या वेळेला लागला प्रॅक्टिस करताना, तर आम्ही जोशीबाईंकडे यायचो आणि तिथे चहा उकळून घ्यायचो. आणि जोशीबाई आमच्या नाटकातून का त्यांनी काम केलेलं होतं रात्र थोडी सोंगफार याच्यामधून. तर जोशीबाई आम्हाला चहासाठी खूप मदत करायच्या. त्यांचे मिस्टर पण असायचे, त्यांना आम्ही आप्पा बोलायचो. आणि असं जोशीबाई आपल्या ह्या टाटा विद्यालयाच्या या इथे मुख्याध्यापिका म्हणून कार्यरत होत्या आणि त्यांना राहण्याची सोय कंपनीने या बंगल्यात केली होती. तर अशा ह्या मुख्याध्यापिकांना माझा शतशः प्रणाम.
आपल्या जोशीबाईंचं घर इथे आपल्याला आठवत असेल, अनिल भास्कर, हेमा गावडा, आम्ही इथे आम्हाला दर सोमवारी दूरदर्शन चॅनल तेव्हा बालचित्रवाणी असायची, तेव्हा ते आम्हाला इथं इथं स्वतः इथं घेऊन यायच्या. आम्हाला ते बालचित्रवाणी दुपारी अडीच वाजता लागायचं. तर असा जो जोशीबाईंचं घर आहे. जर अजून कोणाला अजून कोण कोण इथं आलेलं आहे आणि त्यांनी त्यांच्या आठवणी असतील त्या आम्हाला जरूर सांगाव्या, या आपणास नम्र विनंती.
हा जो बंगला दिसतोय हा आपल्या दवाखान्यामध्ये कंपाऊंडरचं काम करणाऱ्या सेवकांसाठी होता. तिथे मला वाटतं पहिले आपल्या साळगावकर बाई राहत होत्या, म्हणजे त्यांची विद्या ही माझी खास मैत्रीण होती. आणि त्याच्यानंतर मग राणे मॅडम आल्या, त्याच्यानंतर आपल्याकडे कुंभार होते, बाहुलीकर होते. आणि अशा प्रकारे हे जे कंपाऊंडरचं काम करणारे जे दवाखान्यातली लोकं होती त्यांच्यासाठी ही राहण्याची सोय कंपनीने दिली होती. आणि आपण कोरोनाच्या काळामध्ये बघितलंच असेल की जीव वाचवण्यासाठी कंपाऊंडर लोकांनी खूप मेहनत केली. आणि असे हे कंपाऊंडर आपल्याला इथे चोवीस तास उपलब्ध असायचे, जरी ते ड्युटीवरती नसले. म्हणजे मी आता मगाशी दवाखान्यामध्ये असताना एक माझा एक्सपिरियन्स सांगितला की रात्री त्या मुलीच्या कुठला तरी साहेब होता आणि त्या मुलीच्या घशामध्ये तेलाचं जे झाकण गेलं, त्यामुळे राणीबाई मात्र रात्री पण अकरा वाजता उठून आल्या होत्या. म्हणजे त्यांना असं ड्युटीचं बंधन नव्हतं की माझी आठ ते पाच ड्युटी आहे, तर त्या चोवीस तास हे लोकं आपल्यासाठी उपलब्ध असायचे. आणि खरोखर हे देवदूत आहेत. आज मी जिथे उभी आहे तिथे नागेश दादा राहायचा, तो त्याचा बंगला होता. आणि अत्यंत छान असं खेळीमेळीचं वातावरण असायचं. जरी तो माझा चुलत भाऊ असला तरी त्याने मला खूप आधार दिला.
आणि मला वाटतं की ह्या वास्तूने आम्हाला खूप काही शिकवलं. या वास्तूच्या आत आम्ही खूप खेळीमेळीने राहायचो. माझे वडील इथे राहायचे, आमच्या काकी म्हणजे नागेशदादाची आई इथे राहायची. म्हणजे पूर्वी असं नसायचं की एक विभक्त कुटुंब नसायचं, तर त्यांना सगळे सगळे एकत्र कुटुंब लागायचं पूर्वीच्या लोकांना. आणि आजही आम्ही जरी चुलत असलो तरी एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये असतो. तर असं हे ही वास्तूने आम्हाला खूप जिव्हाळा दिला, प्रेम दिलं आणि कौटुंबिक वातावरण दिलं आम्हाला यांनी इथे. तर अशा प्रकारे इथे हा बंगला होता. इथे मागच्या साईडला हे जे गार्डन वगैरे केलेलं आहे हे माझ्या वडिलांनी केलं होतं गार्डन. का पूर्ण बंगल्यांमध्ये आमचं गार्डन छान असायचं, कारण माझ्या वडिलांना खूप कष्टाळू होते, त्यांना वेळ वाया घालवायची अजिबात हे नव्हती की प्रत्येक वेळ हा कुठेतरी सत्कर्मी लागावा म्हणून त्यांनी हे गार्डन केलं होतं. इथे आपल्याला दिसेल की काही तुटले फुटलेले जे काही आहे तर तिथे बैठक व्यवस्था केली होती त्यांनी गार्डनमध्ये. इथे बैठक व्यवस्था केली होती. स्वतःच्या हाताने त्यांनी ते तुळशी वृंदावन केलेलं दिसतंय. हे तुळशी वृंदावन त्यांनी स्वतःच्या हाताने केलं होतं इथे विटांनी वगैरे करून. वेल होता इथे छानपैकी, असे कमान केली होती आणि त्या कमानीवरती त्यांनी वेल सोडला होता. म्हणजे सगळे बंगल्यावरची लोकं आमचा बंगला बघायला, नागेशदादा बंगला नागेशदादाचा बंगला बघायला आवर्जून येत होते. आणि इकडे जे हा बंगला आहे इथे पन्हाळकर राहत होते आणि त्यांच्याकडे मोठं असं आंब्याचं झाड होतं आणि रात्रीच्या वेळेला आंबा पडला की आम्ही धावत तो आंबा आणायला जायचो आणि तो आंबा खायचा आणि बाटा परत पन्हाळकरच्याच बंगल्यात टाकून द्यायचो. म्हणजे त्याला वाटायला नको की आंबा पडला तर कुठे गेला म्हणून. अशा प्रकारे मजा असायची. पन्हाळकर नंतर टंडन इथे राहायला आले होते ह्या बंगल्यामध्ये आणि टंडन पण छान होते. टंडन साहेब सगळ्यांशी बोलायचे. त्यांची ज्योती नावाची एक छोटी मुलगी होती, ती आमच्या प्रियंकाची मैत्री होती. असं हे सुंदर वातावरण ह्या कॅम्पातही चालायचं, जसं ज्युनियर कॅम्पात चालायचं. म्हणजे मी ज्युनियर कॅम्पात पण राहिले आणि सिनियर कॅम्पात पण राहिले, पण वातावरण मात्र एक दिसलं मला, जिव्हाळा, प्रेम, एकमेकांना मदत करण्याची भावना, एकत्र पद्धती ह्या दोन्हीही कॅम्पमध्ये सेम दिसल्या. कुठेही जरी ही लोकं साहेब असली, वरच्या पोस्टला काम करत असली किंवा एम्प्लॉई जे वर्कर्स असायचे यांच्यामध्ये कुठेही मला तफावत दिसली नाही. तर अशा प्रकारे हे खेळीमेळीचं वातावरण इथे असायचं. इथे आम्ही झोपाळा लावला होता एक छानसा. हे तुम्हाला इथे दिसतं, इथे आम्ही कारंजे केले होते. इथेही माझ्या वडिलांनी लॉन टाकली होती छानपैकी, झाडं लावली होती. आणि इथे आम्ही असा एक झोपाळा इथे मध्ये असायचा आमचा. इथे एक बेंच होता लावलेला आणि इथे झोपाळा असायचा. रात्री गप्पा मारायला वगैरे आम्ही सगळे ह्या अंगणात बसायचो. पाहुणे रावणे आलो तरी आमचे काही फोटो पण इथे सत्यवानच्या बायकोचे वगैरे इथे आहेत या झाडावरच्या आंब्याचे. आणि ह्या हा आंबा इतका छान असायचा, बिट्टी आंबा बोलायचे त्याला. आणि तो आंबा खूप बारीक असायचा पण रसाळ असायचा. आणि मग आम्ही सगळे आंबे गोळा करायचो पडलेले आणि मग त्याचा आमरस करायचो आणि सगळं कुटुंब आनंदाने तो आमरसाचा स्वाद घ्यायचो. तर अशा प्रकारे सगळं इथे आहे. इथे आमच्याकडे पाणी होतं, हे इथे पाण्याची व्यवस्था होती. इथे ही सगळी मागची बाजू आहे आपल्या बंगल्याची, सगळी मागची बाजू आहे. की इथे मोठ्या प्रमाणात एक पेरूचं झाड होतं.
इथे बसण्यासाठी आम्ही एक ओटा केला होता, कारण आमच्या घरात आमच्या नागेशची आई आणि आमच्या इंदिराताई वगैरे सगळ्या इथे चपात्या करायला बसायच्या, कारण कुटुंब मोठं असल्यामुळे त्यांनाही आनंद मिळायचा इथे. तो स्टोव बाहेर आणायचा आणि ती लोकं इथे चपात्या करायची दोघीजणी. त्यामुळे इथे ओटा केला होता. इथे बाथरूम होते या बाजूला आणि इथे दरवाजा होता, तो बंद करून टाकला सध्या, नाही तर इथून मागच्या साईडने असं दरवाजा होता इथून. आणि इथे होतं, इथेही आम्ही भाज्या वगैरे लावल्या होत्या, गवारी वांगी वगैरे इथे लावली होती. आणि एक अजून आठवण सांगते की मी इथे बाहुलीकर असायचा, इथे रामफळाचं मोठं झाड होतं. आज ते झाड नाही दिसत आहे, पण एक दिवस मी बी एड कॉलेजमधून आले आणि असे मागच्या ह्या साईडला बसले होते या पायरीवरती इथे, आणि अचानक मला खूप रामफळं दिसली पिकलेली. म्हणलं बापरे किती रामफळं पिकलेली दिसतात. आणि तो सोमवार होता, मी बाहुलीकर सोमवारी निघून जायचे त्यांच्या घरी, आणि कारण मंगळवारी बाहुलीकरांना सुट्टी असायची कंपाऊंडरला. मग मी बाहुलीकर गेले पाच वाजता साडेपाचच्या गाडीला. मी आमच्याकडची एक शिडी होती ती ह्या फेन्सिंगवरनं पलीकडे टाकली आणि ही समोरची शेड दिसायची नळाची, तिथे ती शिडी लावली, त्याच्यावरनं चढले, वरती गेले आणि वरच्या पत्र्यावरनं सगळी रामफळं काढली आणि घरामध्ये आणून ठेवली. आणि दुसऱ्या दिवशी नटवर वगैरे ते रा चुनीलाल वगैरे रामफळ, म्हणजे आज साहेब नाही आहेत बाहुलीकर मंगळवारी म्हणून रामफळ बघायला आले, तर रामफळाचा खतमा केला होता मी सोमवारी संध्याकाळी. तर त्यामुळे अशी ग गंमत पण आम्ही इथे करायचो की सुंदर. आणि मग ते रामफळ सगळ्या नातेवाईकांना माझ्या वाटली होती जाऊन मी. अशा प्रकारे हे सगळे नागेश दादाचा बंगला आहे इकडे. हा जो बंगला दिसतो इथे आपले नाईक साहेब राहायचे. पहिले नाडकर साहेब असायचे, पण नाडकर साहेबांनंतर इथे नाईक साहेब राहायला आले. आणि नाईक साहेब अत्यंत टेक्निकलमध्ये हुशार माणूस असायचा. कोणाचे टेप असू द्या, हे असू द्या, आपल्या माणुसकी त्याला खूप होती. आणि त्याचा त्याची मिसेस होती माया, ही मायाने पण माझ्याबरोबर नाटकामध्ये काम केलं. आणि तिला कथकची इतकी आवड असायची की जेव्हा समोरच्या बंगल्यामध्ये मी आणि सुभाष मानेंची, इथे अशा प्रकारे नाईक साहेबांचा बंगला आपल्याला दिसतो की अत्यंत हुशार माणूस होता तो. तर आपण आता पुढे जाऊया.
हे आपल्याकडे कानडे मास्तर होते, ते त्यांचं एक घर आहे. तर हे त्यांचं असं घर आता जीर्णावस्था झालेले आहे, पाहू शकता तुम्ही.
हे हे अरे इथे घे माझं थोडंसं.
आता आपल्या कानडे मास्तरांविषयी आपल्याला रेखा गोरे आपल्याला इथे माहिती सांगत आहे.
हे कानडे काकांचा बंगला आहे. इथे बजारमन म्हणून त्यांची पोस्ट होती. त्यानंतर मग अशोक देशमुख आले. आणि ही जी रूम दिसते ते बाजारातून काही आणायचे वगैरे साहित्य वगैरे ते इथे स्टोर रूम असायची त्यांची. आणि कानडे काकांची सुचिता, संतोष ही अत्यंत चांगली मुलं होती की त्यांची आमची चांगली ओळख होती. आणि कानडे काकांनी माझ्या देवमाणूस नाटकाचं डायरेक्ट डायरेक्शन केलं होतं. शाळेमध्ये त्याचं सगळ्या प्रॅक्टिस व्हायच्या. आणि कानडे काका खूप असे जॉली, म्हणजे खूप छान आम्हाला असं डायरेक्शन करायचे ते लोक. आणि देवमाणूस हे त्या नाटक ते त्यांच्या हसून बसवलं गेलं होतं त्यावेळेस. असं हे कानडे काका आहेत, आज आपल्यात नाही आहेत ते, पण आत्ता सुंदर माणुसकीला असलेले हे लोक, ज्युनियर आणि सिनियर लोकांची एकरूप करणारी ही व्यक्ती होती इथे.
नमस्कार. तर आपण आज सिनियर कॅम्पमध्ये बऱ्याच आठवणी बघितलेल्या आहेत, बरेच आपण बंगले बघितलेले आहेत. तर हा ब्लॉग आता आपण इथंच संपवत आहे. आता याच्या पुढच्या ब्लॉगची फक्त आपल्याला शूटिंग पाहायला मिळणार आहे, तर ती तुम्ही जरूर पहा. धन्यवाद. हा पहा, हा बंगला आहे. इथे आपले भिडे साहेब राहत होते, त्यांचा हा बंगला आहे आणि त्यांचं हे चिकूचं झाड आहे. पाहू शकता, या चिकूच्या झाडाला भरपूर चिकू यायचे. तर असा आहे भिडे साहेबांचा बंगला आहे आणि त्याच्या इथे त्या त्याच्या बाजूला सुद्धा हा बंगला आहे. पाहू शकता तुम्ही हे सगळे बंगले आपले.
इथे इथे बेदरकर
आणि हे पहा, इथे आपल्या बेदरकरबाई राहायच्या.
हा बेदरकर
हा आहे बेदरकरबाईंचा बंगला. इथे बेदरकरबाई राहायच्या, त्यांचा हा बंगला आहे, पाहू शकता तुम्ही. सुद्धा बंगले तिथे कासार पाटील साहेब राहायचे. हा बंगला आहे, पाहू शकता तुम्ही. आणि आणि या इथे आपले सगळे शिक्षक राहायचे.
हे शिक्षकांच्याच आहे.
इथे शिरसाटबाई राहायच्या, त्या बाजूला बापटबाई राहायच्या आणि त्या सर्वात शेवटी आपले पाटील सर राहायचे.
बापटबाई ठोंबरे
तर अशा शिक शिक्षकांचे एक घरं आहेत.
कॉलनी होते, दोन चाळी.
दोन चाळी होत्या फक्त, दोन तीन घरं होती, असे शिक्षकांची घरं आहेत ही. ही पण एक शिक्षकांची शिक्षकांची चाळ होती. तर या अशा आपल्या सर्व आठवणी आहेत. त्या सर्व आठवणी आपल्या जाणार आहेत. पण बंगले आहेत आपले शिक्षकांच्या चाळीच्या समोरचे बंगले आहेत, पाहू शकता तुम्ही. या इथं सुद्धा कासार पाटील साहेब राहायचे.